मित्रांनो प्रभू से हमारा पुराणा नाता है श्रीरामाशी शिवसेनेचा अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचं भावनिक आणि जुनं नातं आहे ते फक्त एखाद्या व्यक्तीचं असतं असं नाही एखादा पक्षाचं असतं नाही सगळ्यात जर पुराण नातं असेल तर ते शिवसेनेचं आहे शिवसेना नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल शिवसेनेचे वाघ नसते तर शिवसेना नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली म्हणून शिवसेनेचं प्रभुराम शे पुराणा नात आहे लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध नाही रामाशी समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे आम्ही काय कुणाचे खातो तो श्री राम आम्हाला देतो तो राम आम्हाला देतो आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल आमचा राम काळाराम असेल आमचा राम अयोध्येचा राम असेल ज्या ठिकाणी हे अधिवेशन होतंय हे धर्मक्षेत्र आहे हे धर्मक्षेत्र आहे हे कुरुक्षेत्र सुद्धा आहे कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे इथे पंचवटी आहे आणि प्रभू रामाच्या आयुष्यातलं जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये या नाशिक क्षेत्रामध्ये झालेला ना आहे आणि म्हणून या पुण्यभूमीची या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी त्याला एक फार मोठं महत्व आहे मी जेव्हा म्हणतोय की श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे ते नातं असं आहे रामाचं जे धैर्य आहे ते शिवसेनेचं धैर्य आहे लक्षात घ्या रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे आणि रामाचा जो संयम आहे तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे उद्धव ठाकर्यांचा संयम आहे म्हणून मी काल नाशिकमध्ये भगुरला गंगा तिरी काळाराम मंदिरात पाहिलं पण मला एका वाक्यानं माझं लक्ष वेधून घेतलं त्या होर्डिंगवरच्या उद्धवजींच्या त्या होर्डिंगवरती दोन शब्द होते संयमी योद्धा संयमी योद्धा एका वाक्यानं माझं संयमी योद्धा होर्डिंगवरच्या ही उपाधी रामाला शोधून दिसत होती दोन शब्द होते संयमी योद्धा ही उपाधी आता संयमी संयम योद्धा संयम आहे आणि युद्ध करण्याची त्याच्यामध्ये जास्त रामाने जे अतुल धैर्य दाखवलं ते या पंचवटीत दाखवलेलं आहे शिरपणे नाक जे कापलं ते या पंचवटीत कापलं गेलेलं आहे आणि रावणाविरुद्ध युद्धाची जी प्रभू श्रीरामानं तुतारी फुंकली ती सुद्धा या पंचवटीतून फुगलेली आहे आणि म्हणून आपण या इतिहास उभ्यात हे लक्षात घ्या प्रभू श्रीरामाच्या हातामध्ये धनुष्य बाण आहे मला आता असं वाटायला लागलं उद्धवजी हळूहळू प्रभू श्रीरामाच्या दुसऱ्या हातामध्ये मशाल येईल रामालाही वाटेल आता धनुष्य नको आता मला मशाल हवी आहे आणि ही मशाल रामाच्या हातात घेऊन हा प्रभू श्रीराम या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला एक प्रकाशमान केल्याशिवाय राहणार नाही श्रीरामावरती कोणाचा अधिकार नाही कणाकणात राम आहे मनामनात राम आहे या महाराष्ट्राच्या माती मातीत राम आहे आणि फक्त शिवसेनेमध्ये रामाचा प्राण आहे लक्षात घ्या हे ठेवून नाहीये तेहतीस कोटी देव आहेत खरे साहेबांना जास्त माहीत असेल तेहतीस कोटी देव आमच्या हिंदूंचे आहेत पण आपण पुसतो किती देवांना आपण विठ्ठलाला पुसतो आपण रामाला पुसतो पण रामाचं धैर्य इतर कोणत्या देवात मला कधी दिसलं नाही जरी आमचे देव असले तरी विष्णूचा अवतार तेरावा अवतार जन्माला आलेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये विष्णूचा तेरावा अवतार जन्माला आलेला आहे भाजप कुळात विष्णूच्या तेराव्या अवताराने जन्म घेतलेला आहे आम्ही आमच्या रामाला पूजू तुम्ही तुमच्या विष्णूला पूजा इतकंच मी क्षणी सांगतो पण रामाचं धैर्य ते विष्णूचं धैर्य नाहीये लक्षात घ्या तुम्ही विष्णु पुराण वाचा विष्णु पुराण पहा विष्णूचे चित्र पहा विष्णूचं धैर्य हे कुंपणावरचं धैर्य आहे तटस्थ धैर्य आहे विष्णू शेष नागावर पहुडलेले आहेत वरती फण्याचं छत्र आहे लक्ष्मी पायची आहे आणि मग तिथून विष्णू संपूर्ण जगाची हाल अहवाल पाहतायत पण रामाचं धैर्य जे आहे हे असत्याविरुद्ध पुकारलेलं धैर्य आहे रामाचं धैर्य जे आहे हे नीतिमत्तेसाठी पुकारलेलं धैर्य आहे आणि रामाचं धैर्य जे आहे हे रामराज्यामध्ये हुकुमशाहीचा पराभव व्हावा आणि लोकशाही स्थापन व्हावी आणि शिवसेनेवरील अन्याय दूर व्हावा यासाठी रामाचं धैर्य असं मी मानतो मी मगाशी संयमाचा उल्लेख केला प्रभू श्रीराम युवराज होते प्रभू श्रीराम राजा होता पण जेव्हा त्याच्यावरती अन्याय झाला तेव्हा त्याला भडकवण्याचे कमी प्रयत्न झाले असतील पुत्र म्हणून त्याला चिथवण्यात आला असेल युवराज म्हणून त्याला भडकवलं गेलं असेल योद्धा म्हणून त्याला चेतवलं असेल बऱ्याच गोष्टींनी त्याला भडकवला असेल पण राम शांत राहिला आणि राम संधीची वाट बघत राहिला जसे माननीय उद्धव ठाकरे संयमान संधीची वाट बघतात त्याप्रमाणे श्रीराम सुद्धा त्यावेळेला एका संयमान एका धैर्यानं वाटतो किती अवघड प्रसंग रामाच्या आयुष्यामध्ये आला एका बाजूला त्याच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू आहे अयोध्या सजली आहे अयोध्या नटली आहे अयोध्या रंगली आहे जेवणावळी पंक्ती उठतायत हवन चालू आहे संगीत मेहंदी बारात सर्व काही सुरू आहे अनेक राजघराणी लग्नाला पोचलेली आहेत वस्त्र तयार आहेत अलंकार तयार आहेत राजपुत्र शपथ घेणार म्हणून सचिवांची त्यांच्या ओएजींची लगबग सुरू आहे त्याच वेळी एक जी आर येतो एक सूचना येते प्रभू श्रीरामा म्हणजे श्रीरामा राज्याभिषेक वगैरे नाही कोट उतरवा वस्त्र उतरवा वलकल नेसा आणि आपण आता वनवासाला चला पुढली चौदा वर्ष आपल्याला या प्रकारचं जीवन जगायचं आहे किती कठीण प्रसंग आहे की हातातलं राज्य जात आहे राजपुत्र आपण राजपुत्र आहोत हे सुद्धा जात आहे आणि आपल्याला वनवासात जावं लागतंय पण रामाचा संयम बघा जो उद्धव मी नेहमी उद्धवसाहेबामध्ये आपल्या पाहतो रामाचा संयम पहा राज्याभिषेक होऊन मी राजा होतोय अयोध्येचा स्वामी होतोय यावर त्याला आनंदाचा उकाळ्या फुटत नाही आहेत आणि मला सीतेसह लक्ष्मणासह वनवासात जावं लागतंय म्हणून तो निराश आणि दुःखीसुद्धा नाही आहे हाच तो संयमी राम आपण आज काय पाहतो एखादा अधिकाऱ्याला आपण मंत्री होतात आदित्यजी सगळे मंत्री होतात एखादा अधिकाऱ्याला तुम्ही सांगितलं तुझी चंद्रपूरला बदली करतो गडचिरोलीला बदली करतो नको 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 मला जंगलात पाठवू नका म्हणतात संपर्क प्रमुखांना म्हणालो जरा चंद्रपूरला काम करा नको दुसरा एखादा जिल्हा द्या म्हणतात पण प्रभू श्रीराम हे आपलं राजपाठ सोडून हे जंगलात निघाले त्यांनी विचारलं नाही आपण म्हणतो विमान जात आहे का तिथे हॉटेल आहे का तिकडे रस्ता आहे का तिकडे एक गोष्ट आपण इथे समजून घेतली पाहिजे जो आजच्या या महाशिबिराचा खरा सार आहे आणि तो सार राम कथेमध्ये आहे म्हणून मी आज रामावर बोलतोय राजकारणावर बोलत नाही याच्या महाशिबिराचा जर मुख्य सारांश कोणता असेल तो रामकथेमध्ये आहे तो रामामध्ये आहे दशरथ पुत्र राम जोपर्यंत अयोध्येत राहिला तोपर्यंत तो, तो युवराज म्हणून जगला राम बनून जगला तो श्रीराम होता पण राम जेव्हा संघर्ष करून जंगलातून बाहेर आला तेव्हा तो भगवान राम झाला मर्यादा पुरुषोत्तम राम बनला यातून आपण शिकायला पाहिजे की आपण जेव्हा संघर्ष करतो आणि संघर्षातून पुढे जातो तेव्हा आपल्याला देवत्व प्राप्त होतो धैर्य हिंमत आणि संघर्ष यातून रामाला भगवान राम बनवलेला आहे हे अद्भुत धैर्य होतं रामाचा काय कमी अपमान झाला रामाचाही अपमान झाला पदोपदे अपमान झाला जंगलात अपमान झाला राजमहालात अपमान झाला सर्वत्र रामाचा अपमान झाला तो रामानं सहन केला आणि फक्त अपमान करणाऱ्याकडे एक कटाक्ष टाकून राम पाहत वेट अँड वॉच माझीसुद्धा वेळ येईल आमची सुद्धा वेळ येईल उद्धव साहेब वेट अँड वॉच आपली सुद्धा वेळ येईल एका गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण कंटाळला नाहीत ना राम कथा ऐकून आता म्हणतो संजय राऊत काय बोलत आहे विषयाला सोडून बोलताय एक विचार करा राम निघालेला आहे अयोध्येतून निघालेला आहे भरजरी वस्त्र घालून निघालेलं आहे हे मी यासाठी सांगतोय की शिवसेनेचा जो आत्मा आहे तो रामकथेमध्ये शिवसेनेचा जो संघर्ष आहे तो रामाच्या संघर्षामध्ये आहे तो, तो लांब लक्ष्मण सीतेचा त्यागामध्ये आहे शिवसेनेचा जो आत्मा आहे तो रावणाच्या पराभवामध्ये आहे हे लक्षात घ्या म्हणून तुम्हाला मी आज वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो आहे राम जेव्हा निघाले अयोध्येतून उद्धवसाहेब आदित्य राम जेव्हा आयुधून निघाले वल्कल नसून निघाले त्या काळातलं ते सगळ्यात मोठं या भूमीवरचं खानदान होतं त्याच्या तोडीचं खानदान रामाच्या तोडीचं खानदान रघुवंश या पृथ्वीवर नव्हतं तरी त्यांचा नशिबी वनवास आला हिंदुस्थानात जे जे काही भव्य दिव्य घडलं होतं ते त्याच्या कुटुंबातून घडलं होतं अनेक योद्धे त्या कुटुंबात निर्माण झाले होते रघु दिलीप पुरुरवा दशरथ भरत ज्या देशाचं नाव भारत जे जे पडले ते त्या कुटुंबाच्या भरत या माणसावरून पडलं होतं त्याच्यासारखा योद्धा त्या कुटुंबात निर्माण झाला नव्हता राम जेव्हा निघाला तेव्हा संपूर्ण प्रवासामध्ये अनेक राजांची राज्य होती त्यांना कळलं असलं की राजपुत्र निघालेला आहे अयोध्याचा राजपुत्र निघालेला आहे आपण त्याला भेटलं पाहिजे आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे त्याला मदत केली पाहिजे कदाचित रामानं त्यांची मदत घेऊन एखाद्या ठिकाणी त्याला वास्तव्य करता आलं असतं पण रामाने ते केलं नाही पण त्यांनी संपूर्ण त्या प्रवासामध्ये रामाने एक केलं कोणत्याही राजाची कोणत्याही वतनदाराची कोणत्याही संरंगदाराची मदत घेतली नाही तर राम आपल्या सोबत सगळ्यांना घेऊन गेला ती सामान्य माणसं सा होती ती वानर होते ती माकडं होती आपल्यासारखी साधी माणसं सा होती वंचित होते आदिवासी होते लक्षात घ्या वंचित होते आदिवासी होते ओबीसी होते क्षत्रिय होते सगळे होते आणि त्या सगळ्यांना घेऊन राम पुढे गेला त्याला माता शबरीचे आशीर्वाद होते कारण त्याला माहीत होते रामाचा एक निर्धार पक्का होता रामाचा निर्धार असा होता की ज्या अन्यायाविरुद्ध ज्या अत्याचाराविरुद्ध मी लढायला उभा ठाकलेलो आहे ती लढाई मला जी लढायची आहे ती धनिकांच्या मदतीनं मला लढायची नाही आहे ती अंबानी अडाणीच्या मदतीने मला लढायची नाही आहे ती लढाई मला या माझ्या सामान्य शू अशा योद्ध्यांच्या ताकदीवर मला ही लढाई लढायची आहे त्याने ठरवलं आणि म्हणून रामाचं महत्त्व हे शिवसेनेसाठी अत्यंत महत्वाचं आहे राम आला की रावण येतो राम आला की रावण येतो तेव्हा एकच रावण होता आज आपल्याला गेला पंचवीस तीस वर्षात जागोजाग रावणच रावण दिसत आहेत दिल्लीत जा रावण महाराष्ट्रात रावण नाशिकमध्ये रावण किती रावण पण एक लक्षात घ्या आपल्याला असं वाटतं आजचा रावण अजिंक्य आहे नाही तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता त्या रावणाला बालीनं सुद्धा हरवलं होतं बाली माकड वानर होता त्या वानराला शेषबाहून हरवलं होत बालीने तर रावणाला आपल्या बगलेत त्याचं मुंडकं पकडून त्याची धिंड काढली होती आणि किल्ल्यावर त्याला आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामुळे रावण अजिंक्य नव्हता हे डोक्यातून काढा की रावण अजिंक्य आहे सध्याचा अजिबात नाही जे आहे आपण जिंकणार की नाशिकमधलं मी सांगलेलं सत्य आहे आणि ते सत्य होणार आहे कारण मी रामभक्त आहे प्रभूंना खरं वाटणार नाही माझ्या पाठीशी प्रभू आहेत पण मी रामभक्त आहे बजरंगबली हनुमान जेव्हा सीतेचा शोध घेण्यासाठी लंकेत पोचला हनुमानाला अटक झाली रावणाच्या सैनिक रावणाचे सैनिक रावणाचे सैनिक त्याला जेरबंद करून रावणाच्या दरबारात घेऊन गेले रावण हसला आणि म्हणाला काय रे वानरा मला ओळखत नाहीस तुझी हिंमत कशी झाली माझ्या राज्यात येण्याची अरे तो हनुमान बजरंगबली अरे तुला ओळखतो ना अरे तो तूच ना ज्या बालीनं बगलेत पकडून तुझ्या दारावर आपटून तुला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तुझी धिंड काढली होती त्याबरोबर रावणाचा चेहरा पडला हे मी यासाठी सांगतोय हनुमान भर दरबारामध्ये हे यासाठी म्हणाला कारण त्याला रावणाचा कॉन्फिडन्स लूज होता तुम्ही तुला मारू शकता शत्रूचा कॉन्फिडन्स पहिला लूज केला पाहिजे अरे कोण भारतीय जनता पक्ष कोण नरेंद्र मोदी कोण देवेंद्र फडणवीस कोण अजित पवार कोण एकनाथ शिंदे कॉन्फिडन्स <laughs> लूज करा रावणाचा कॉन्फिडन्स पहिल्या भेटीत हनुमानानं तोडला आणि तिथेच रावण हरला पहिल्या भेटीत रावणाचा कॉन्फिडन्स हनुमानानं तोडला अरे तू तोच ना तुला एका वांदानं येत कचित आपटून मारलं होतं पहिल्या भेटीत रावणाचा कॉन्फिडन्स हनुमानानं तोडला म्हणून रावण रामाकडून पराभूत झाला अरे मला एका वांद्राने एक लक्षात घेतलं पाहिजे रामकथेमध्ये अनेक गोष्टी असतील मी तुम्हाला काही उदाहरण देईन मला माहिती आहे वेळ संपत चाललेला आहे रामकथेमध्ये चोवीसशे श्लोक आहेत आणि सात कांड आहेत मी सांगतोय मी अजून तुम्हाला चोवीस सुद्धा सांगितलेले नाहीत रामाच्या जीवनातला सगळ्यात कठीण प्रसंग कोणता असेल तर तो, तो लक्ष्मणाला मूर्छा आली लक्ष्मण कोसळ हा त्याच्या जीवनातला सगळ्यात कठोर प्रसंग होता हनुमानानं हनुमानाला सांगितलं संजीवनी कुठे काय घेऊन या हनुमान विसरला आणि आपले मेडिकल शोरच घेऊन आला विचलू त्याला हनुमान म्हणतात आपण इथे सगळे हनुमान आहेत लक्षात घ्या राम रामामध्ये उत्तम लीडरशिप क्वालिटी होती रामासारखा नेता झाला नाही लक्षात घ्या राम देव नव्हता राम नेता सुद्धा होता रामानं काय केलं रामाने आपल्यातल्या सामान्यातल्या सामान्य वंचितांना शूद्रांना कार्यकर्त्यांना नेता बनवलं त्याने बालीला नेता केलं त्याने सुग्रीवाला सेनापती केलं ज्या सुग्रीवाची बायको बालीनं तिचं हरण केलं होतं बरं का त्याने त्या सुग्रीवाला ताकद दिली आणि बालीचा वध केला आणि सुग्रीवाला नेता केला हे रामाचं नेतृत्व गुण आहेत रामाने एक अत्यंत महत्वाची गोष्ट मी सांगतो आणि हा विषय संपवतो लिडरशिप क्वालिटी काय असते जी आपण रामकथेतून शिकली पाहिजे जी आपण रामाकडून घेतली पाहिजे हनुमान कोण होता आपला दृष्टीनं हनुमान एक वानर होतं एक शेपटी त्याला आहे आपण त्याला पूजा करतो पण ज्या वेळेला प्रभू श्रीरामानं हनुमानाला सांगितलं की हनुमाना तू लंकेत जा आणि सीतेची ख्याली खुशाली जी का आहे तिला सांग मी येतो आहे काळजी करू नकोस आपण असं तर काय केलं असतं आपण एखाद्या शाखा प्रमुखाला जरी काही काम सांगितलं तरी दहा वेळा त्याला समजलंय ना तुला त्याच्यावरती अजून दोन माणसं आपण नेमतो अरे बघ तो काय करतो आहे त्याचा हनुमानावरती विश्वास होता दोघांमधला संवाद इतकाच आहे वाल्मिकी रामायणामध्ये की तू जा मी खुशाल आहे सांग तू खुशाल राहा लवकरच मी येतोय आणि पुढल्या सगळ्या घडामोडी हनुमानानं त्याच्या स्वतःच्या हिमतीवर केलेल्या आहेत हनुमान गेला त्याने सूक्ष्मरूप धारण केलं त्याने लंकिनीला मारलं त्याने सीतेला अंगठी दिली मग त्याला त्यांनी स्वतःला अटक करून घेतली त्यावेळेला तिथं कारण त्याला रामाच्या दरबारात जायचं होतं त्याने स्वतःला अटक करून घेतली त्याला रामाचं राज्य पाहायचं होतं म्हणून रावणाचं राज्य पाहायचं होतं म्हणून त्यांनी स्वतःला अटक करून घेतली तो गेला रा रावण चिडला आता काय करायचं त्याच्या शेपटाला आग लावा म्हणा आता झालं काय शेपूट कोणाचं हनुमानाचं तेल कोणाचं राज्य कोणाचं जळालं रावणाचं जळालं त्याला म्हणतात लिडरशिप क्वालिटी तुझ्या पैशाने तुझं राज्य जळलं माझं काही नाही जळालं तुझं जळालं माझी शेपटी सुरक्षित आहे वाघाच्या शेपटीला काही उद्या पोचली नाही इथे वाघ सुरक्षित आहे लक्षात घ्या वाघाचे बसडे पण सुरक्षित आहेत हनुमान सुरक्षित आहेत तर रामानं हनुमानाला जे सांगितलं तेवढंच सांगितलं आणि बाकी पुढलं सगळं रामायण हनुमानानं निर्माण केलं याला म्हणतात लिडरशिप क्वालिटी नेतृत्व आपल्या सहकार्यांवरती विश्वास ठेवा आपले सहकारी ताकदीचे आहेत ते करू शकतात इकडली दुनिया तिकडे करू शकतात उद्धवजी हे एवढे एवढे हनुमान इथे बसलेले आहेत लंकेला आग लावायला किती वेळ लागतो आहे तुमच्या आदेशाची